शंभर रुपये म्हणतात बा, मग काय व्हायचं अजून तर काय नाही नक्की.
अ, कशी असते ही हिरड्याची प्रक्रिया कशी असते बुवा?
ह्याच्याकडे करू. हां,
हिरड्या तुम्ही कशा वेचून वेचून आणता, काय करता, कसं काय?
आता ते
हिरड्यांवर जायचा झाडांवर.
विकते पण किलो घेतात ना शंभर.
नाही नाही, तुम्ही जे आता हा हिरडा जो आहे, हा जो हिरडा
हां हां,
आता ह्या अशा झाड आहे ना, त्या जो जायचा,
आता हे तुम्ही कशा प्रकारे याची अ, गोळा करता तुम्ही हे?
वर जोड वेचायचं असेल मग जोडायचं, मग असं हाती आलं तर मग सरा घ्यायचा, सरांना जोडायचं, खाली बुळ याचायचं, एक एक
हां हां.
नाही तर मग वरच झाड असायचं, वट्या करायच्या.
एक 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 हां बुरडा याचायचं.
मग त्याच्यावरून काय कोणी पडतं का, असा अपघात होतो का नाही?
हा मग
मग अहो लई पडली, लई मेली मेली लई पडून बरगाड्या मोडल्या काय त्यांच्या.
हां.
ह्या खालती एक पडला, त्याचा खवाटातून हात निघून गेलाय.
बरं बरं.
हा हा काल परवा आता कवचे बुवा पडला हिटवरून.
हम्म, हम्म. म्हणजे असे अनेक अपघात होतात हिरड्यावर.
हा लई लई ती झाडं गेला म्हणजे अपघात होतो, त्याच्यानं आम्ही जात नाही. आता म्हणला नको आपल्याला पाय हलतच ना, शक्य नाही पहिल्या आधी
हां हां. म्हणजे फक्त बुवा अ, जोडून जो जो अ, जोडायचे आणि ते गोळा करायचे.
गोळा करायचं.
गोळा करायचं.
हा
साधारणतः बाबा हे झाड किती उंच असतं?
झाड लई उंच उंच झाड आहे, हे झाड आहे, हे जिथंही उंच झाड आहे, झाडा लई उंच उंच.
हे ह्या पलाडून दिसत्या त्या काय हिरड्या, ह्या पलाडून ना
हम्म, हम्म, हम्म.
हा
हिरड्याच्या आता ह्या त्या
हा हिरड्याच्या एवढ्या हिरड्या तिच्या इकडून हिरड्या झाडा
हिरड्याच्या आता ह्या वरून हिरड्या.
मग काय सांगाल पूर्वीपेक्षा क- पीक अ, कसं आता अन- ह्या ह्या वेळेस पीक कसं आहे आता पूर्वीपेक्षा?
नाही यंदा आलं नाही गेलं, चांगलं नाही आलं.
नाही आलं ना?
हा उन्हाळ्यामुळं उन्हाळा बादल्या नाही
लागल्या
पूर्वी क- किती तुम्हाला हिरड्याचे हिरड्या व्हायचे तुम्हाला?
व्हायचं काय चार पाच फीट अजून माझ्या पुरतं, एकट्या पुरतं, पण यंदा नाही ना,
हां हां. बरं बरं.
यंदा गेला नाही कोणी.
आलं नाही काय ऊन ऊन मोठा.
आता ह्या भागात समजा भात शेती जर संपल्यानंतर दुसरं काय पीक नाही काढता येत ना?
आणि ये
नाही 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 भात सोडून काय नाही.
नंतर फक्त आता हे ह्या सीझनला फक्त हिरडा.
आणि इथं इथं आम्हाला पाण्याचं साधन नाही, काही नाही.
हां.
पाणी भरून बुवा गहू बिहू कुठं करायचं, पाणीच नाही, प्यायलाच पाणी नाही आम्हाला, प्यायलाच पाणी नाही.
बरं बरं.
काय जा आता इथे धरण नाही, काय नाही, काय नाही.
मग तुमच्या धरणाचं तर चाललंय ना इतक्या वर्षापासून बाबा, धरण बांधा धरण बांधा, मग काय बरं धरण काय होत नाही, काय कर?
हा धरण बंद. हा काय काय कुठं करतं धरण सरकार, धरण नाही.
मग सरकारने धरण करायला पाहिजे ना.
हा करायला पाहिजे. हा इथे पाण्याचं साधन नाही आम्हाला, प्यायला पाणी भेटत नाही. आता टँकर चालू आहे, टँकर येईल तेव्हा
बरं बरं.
प्यायला पाणी नाही. त्याचा फोटो काढायचे, वाळायला जातात म्हातारला <laughs> वाळलं थोडं.
त्यामुळे त्यांना घेतलं होतं.
जे काय अर्थकारण आहे तुमचं सगळं हिरड्यावरतीच का?
हा, हिरड्या हिरड्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही. चार रुपये भेटतील तवा.
बरं बरं.
हिरड्या हिरड्याशिवाय पर्याय नाही. पण आता यंदा हिरड्या आल्या नाही चांगल्या. हे ऊन मोठा जळी पडलेलं आहे, त्यांना बाजला नाही.
हम्म, हम्म. आणि आता मध्ये अवकाळी पाऊस झाला, त्याच्यामध्ये काय हिरड्यांचे नुकसान झाले का नाही काही?
काय काय त्यांना काय नाही. पाऊस एक काल झाला, हिरड्या जळून गेली.
म्हणजे अं, नंतर पाऊस झाला.
हा, हिरड्या जळाला आणि मात्र पाणी झाला आणि पियाला पाणी नाही ते आम्हाला.
नंतर झालं.
टँकर येत तवा.
टँकर कधी येतो तुम्हाला?
येते दोन दिवसात, तीन दिवसात. आता इकडं लई लोकांना वाट वस्तू वाटायचं ना.
हां हां, चालेल, ठीक आहे.